हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरामध्ये अवैध धंदे बेकायदेशीररित्या सुरू आहे. यामध्ये तीन पानी जुगार, 13 पानी जुगार, क्लब, मटका, ऑनलाईन कसिनो, बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू विक्री, गुटखा गांजा विक्री अशा प्रकारचे बेकायदेशीर व्यवसाय कायदा व सुव्यवस्थेला धाब्यावर ठेवून राजरोसपणे सुरू आहेत. या बेकायदेशीर धंद्यामुळे शहरात शिकण्यासाठी येणारे विद्यार्थी शिक्षण सोडून व्यसनाच्या आहारी जात असल्याचे सर्रासपणे दिसत आहे. नशा करणारे लोकांचे मूळ छेडछाड करणे, स्त्रियांना वाईट बोलणे, मारामारी करणे, दहशत पसरवणे, जुगारसारखे खेळासाठी घरातील संसारोपयोगी साहित्य विकणे, त्याच्यावरून कुटुंबात भांडणे, तंटा होऊन आत्महत्या, मारहाण यासारख्या घटना घडू लागलेल्या आहेत. त्यांचा परिणाम सर्व लोकांच्यावर होऊ लागला आहे. आपले पेठवडगाव शहर अनेक खेड्यांचे बाजारपेठ आहे. या बेकायदेशीर घटनेमुळे बाजारपेठवरती परिणाम होऊ लागला आहे. सदर घटनेचा वेळीच बंदोबस्त न झाल्यास जनतेला जगणे व फिरणे मुश्किल होणार आहे. तरी वडगाव शहरामध्ये राजरोसपणे सुरू असलेले बेकायदेशीर व्यवसाय त्वरित बंद करावेत, अशा आशयाचे निवेदन पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर प्रमुख प्रवीण माने आणि शिवसेना युवा सेना उपतालुका प्रमुख श्री अक्षय माने यांच्याकडून देण्यात आले. यावेळी वडगाव शहरमध्ये अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अन्यथा 26 जानेवारी 2025 या रोजी आपल्या पोलीस स्टेशनसमोर आत्मदहन करण्याचा पोलीस प्रशासनाला इशारा श्री प्रवीण माने व अक्षय माने यांनी दिला. यावेळी संघटनेचे धनाजी गोसावी, अमर वडार, वैभव जाधव, प्रणव सोनुले, सौरभ मोरे, हार्दिक कांबळे, संदीप माने, अभि जाधव, अविनाश माने इत्यादी उपस्थित होते. शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.